आपला पराभव झाला, तो पराभव आपण खेळाडू वृत्तीनं नम्रपणानं स्वीकारतो. मित्रांनो, काय काय झालं? काकांनी काय गोष्टी सांगितल्या, युवराज पाटलांनी काय गोष्टी सांगितल्या, जीबी अण्णांनी काय गोष्टी सांगितल्या, राजाभाऊंनी सांगितल्या, त्या पुन्हा पुन्हा मी काय त्याच्याकडे जात नाही. निवडणूक लढायचं ठरलं, आम्ही सगळे एकत्र आलो, चर्चा झाली की आपण निवडणूक लढायची, ती सभासदांच्या प्रपंचाला भलं करण्यासाठी लढायची. त्या स्वार्थ कोणाचा नव्हता, कोणाची जिरवायची म्हणून काही कारभार नव्हता. की मागच्या पाच वर्षामध्ये सभासदांना अतिशय त्रास झाला, ऊस तोडीचा त्रास झाला, ऊस जाळून आणावे लागले, पैसे द्यावे लागले, पेमेंट वेळेला झालं नाही, अशा अनेक तक्रारी लोकांच्या आल्या. आणि लोक आम्हाला म्हणत होते, त्यांना तुम्ही सगळ्यांना उभं राहिलं पाहिजे, कारखाना वाचवला पाहिजे. त्यांचं आम्ही ऐकलं. त्या वयातसुद्धा मी विचार केला की आता आपलं वय झाले, घरातले म्हणतात की वय झाले, आता कशाला लढायचं. मी घरातल्यांना सांगितलं की कारखाना एवढा चाळीस पंचेचाळीस वर्ष आपण चांगल्या पद्धतीनं सांभाळला, वाढवला, सभासदांना दोन पैसे मिळवून दिले आणि माळेगाव कारखान्याचं नाव महाराष्ट्रामध्ये केलं. अशा कारखाना जर अडचणीत असेल तर आपण घरात बसायचं का? आणि या उद्देशानं आम्ही एकत्र आलो, निर्णय घेतला की आपण पॅनल करूया. पॅनल करत असताना आम्ही सगळी पथ्य पाळली. सगळी पथ्य याचा अर्थ असा की सभासदा सोडून आम्ही कुणालाही बोलवलं, प्रचाराला बोलवलं नाही. सभासदांच्या मुलाला उभं केलं. आमच्या पॅनलमध्ये दोन तीन इंजिनियर आहेत, दोन तीन वकील आहेत, एक रिटायर प्राध्यापक आहेत, एक शिक्षक आहेत, माझे काही चेअरमन आहेत, व्हाईस चेअरमन आहेत. अशा पद्धतीचं शिकलेली सुशिक्षित मुलं आहेत. आणि अशा पद्धतीनं ही जी सुशिक्षित मुलं आहेत, शिकलेली मुलं आहेत, जी शेती आपल्या प्रामाणिकपणानं करतात, अशा मुलाला बरोबर घेतलं, आपण पॅनल केलं. बाहेरच्या कुठल्याही माणसाला मी बोलवलं नाही, कारण बाबा हा आपल्या घरचा प्रपंचाचा प्रश्न आहे, बाहेरच्याला कशाला बोलवायचं. आम्ही ठरवून टाकलं कुणाला बाहेरच्याला बोलवायचं नाही, आपलं इलेक्शन आपण लढवायचं. त्यांनी काय केलं सांगितलं पाहिजे तुम्हाला, बऱ्याच लोकांना माहिती नाही.
राज्याचे मंत्री नामदार दत्तामामा भरण्याला बोलावलं, खासदार सुनेत्राताई पवारांना बोलवलं, नामदार रामराजे नाईक निंबाळकरांना बोलवलं, आमदार सचिन पाटील फलटणच्या आमदाराला बोलवलं, रणजितसिंह निंबाळकर खासदार फलटणचे त्यांना बोलवलं, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर यांना बोलवलं, दूध संघाचे चेअरमन संचालक मंडळ, सोमेश्वर कारखान्याचे चेअरमन पुरुषोत्तम जगताप सर्व संचालक कर्मचारी, छत्रपती कारखान्याचे चेअरमन पृथ्वीराज जाचक बापू त्यांचे सर्व संचालक आणि कर्मचारी, बारामती नगर परिषदेचे सगळे काय कर्मचारी, बारामती दूध संघाचे पदाधिकारी, बारामती मार्केट कमिटीचे पदाधिकारी कर्मचारी, बारामती तालुका महसूलचे सगळे अधिकारी कर्मचारी, अंबालिका दौंड शुगर कारखाना अधिकारी कर्मचारी, इरिगेशनचे सर्व अधिकारी कर्मचारी, एस टी मंडळ डेपोचे अधिकारी कर्मचारी, तालुक्यातील आर टी ओ अधिकारी, स्थानिक शासन अधिकारी कर्मचारी, फर्स्ट क्लास अधिकारी, जिल्हास्तरीय तालुका स्तरीय सगळे अधिकारी, पोलीस अधिकारी, जिल्ह्यातले तालुक्यातले कर्मचारी, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचा सर्व स्टाफ अधिकारी, पी डी सी बँकेचे कर्मचारी अधिकारी, बारामती तालुका दूध संघाचे चेअरमन संचालक मंडळ अधिकारी कर्मचारी, बहीण दूध संघाचे अधिकारी कर्मचारी, एफ टी दूध संघाचे कर अधिकारी कर्मचारी, आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, रयत शिक्षण संस्था कर, कर सर्व कर्मचारी, पुणे जिल्हा परिषद कर्मचारी शिक्षक, बारामती तालुका पोलीस पाटील संघटना सर्व पदाधिकारी, अशा पद्धतीनं सगळ्या माणसाला बोलावलं. बोलवले, ती माणसं आली. पण त्या माणसांचा काय संबंध आहे? अहो आपला कारखाना आहे, आपला घरचा प्रपंच आहे, घरचा प्रपंच करायला एवढी माणसं कशाला पाहिजे? बोलवलं, आली मंडळी सगळी, सगळे आले, बघितलं काय उपयोग होत नाही. कोणा सांगितलं मी पॅनल टाकणार आहे, कोणा सांगितलं मी उभा राहणार आहे, कोणा सांगितलं मी चेअरमन होणार आहे, तरी लोक दाद देणार. वातावरण बघितलं की मी चेअरमन होणार आहे सांगितलं तरी काय उपयोग होईना. मग शेवटी जिल्ह्याची पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेची शाखा रात्री अकरा वाजेपर्यंत उघडी ठेवली आणि तिथं काय करायचं ते केलं. प्रचंड पैसा. या पैशाने सभासदांचे प्रपंच विकत घेतले म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आपल्या सभासदांनी सुद्धा दहा आणि वीस हजारावारी आज आपली आठ दहा कोटीची दोनशे तीस कोटीची प्रॉपर्टी खाण ठेवली म्हणलं तर चुकीचं होणार नाही. अतिशय चुकीचं केलं आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत नाही, मी पुढं बोलणार आहे, सांगणार आहे. अशा पद्धतीचं कारभार जर सभासद करत असेल, कोणासाठी आम्ही करतो? आमच्यात कोण इथं उद्योगपती आहे? आमच्यात कोण दोन नंबरचा धंदावाला एकवीसमध्ये आहे का? सगळी शेतकऱ्याची मुलं पदरचा खर्च करून इलेक्शन लढवतात, तुमच्या प्रपंचासाठी, तुमच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी प्रयत्न करतात. काय तुम्ही केलं? तुम्ही तुमचा विचार करा. आणि अशा पद्धतीने जर चालू राहिलं, किती दिवस आम्ही प्रयत्न करणार? आणि म्हणून आपण सर्वांनी हे झालं ते झालं, आपण स्वीकारलं. इथं पुढची फार मोठी संकट आहेत मित्रांनो, कोणाला त्याची जाणीव नाही. ते काय करणार नाहीत. आता तुम्ही मला सांगा, माळेगाव कारखान्याचे चेअरमन ते आहेत, खाजगी कारखाने मालक ते आहेत. मग त्याच्या माळेगाव कारखान्याचा भाव खाजगी कारखान्यापेक्षा जास्त किती देतील हो? शे दोनशे रुपये देतील. अठ्ठावीसशे विसरा, एकोणतीसशे विसरा, सत्तावीसशे विसरा, बावीसशे अडतीसशे एकोणतीसशे विसरा, मिळणार तुम्हाला बा बत्तीसशे तेहतीसशे रुपये मिळणार. किती पैसे मिळले? किती फायदा तुमचा झाला? किती फायदा तुमचा होणार आहे? अशा पद्धतीचा कारभार आपला होणार आहे. याचा विचार तुम्ही कधी केला का? तुम्ही मला सांगता की बाबा तुम्ही अण्णा भाग घेतला पाहिजे, कारखाना मोडीत टाकायचा वेळ आलेली, काय केलं तुम्ही? आपल्या मनाला विचारा, ठरवा आपण. आता मागच्या वेळेला त्यांनी, वेळ बराच झालेला आहे, मी थोडंच बोलणार आहे. मागच्या वेळेला त्यांनी, मी पुन्हा एकदा सभासदांचा आभार मानणार आहे. मित्रांनो, त्यांचे चार उमेदवार हे आठ हजाराच्या आत निवडून आलेत. आपले दहा उमेदवार सात हजारापेक्षा जास्त मतांना प-, पराभूत झालेत. आपण फार अंतर ठेवलेलं असं नाही. इतकी माणसं बोलवली, इतका पैसा दिला, अधिकाराचा वापर केला, काय मिळालं?
एवढ्यावर आपल्याला थांबायचं नाही मित्रांनो, पुढचं संकट फार भयंकर मोठं आहे. जे आता बसल्यात ना खुर्चीवर, त्यांना माझा सवाल आहे की इथून पुढं बारामती तालुक्यातली जी काय कारखानदारी आहे, खाजगी कारखानदारी फार मोठ्या पद्धतीनं वाढत चाललेली आहे. मी आपल्याला हिशेब सांगणार आहे की बारामती ॲग्रो कारखाना हा पर डे तेवीस हजार टनानं चालणार आहे. तेवीस तेवीस हजार चाल टनानं चालणार आहे. दौंड शुगर सतरा हजार टनानं चालणार आहे. हिशेब करा किती झालं? चाळीस. अंबालिका कारखाना वीस हजार टनानं चालणार आहे. किती झालं? साठ. बा तुमचा साखरवाडी नऊ हजार टनानं चालणार आहे. किती झालं? कोणाचा? त्याच्यानंतर अंबालिका आपल्या त्यांचा पलीकडचा कारखाना शरयू कारखाना सहा हजार टन चालणार आहे. नाही, खाजगी कारखाना जरंडेश्वर नको जायला, खाजगी कारखाना आपल्या त्या खासदाराचा काय त्याचं नाव, हा स्वराज कारखाना, तो हजार टनानं सहा हजार टनानं चालणार. मला सांगा, हे कारखाने दिवसाला किती झालं? तेवीस, हा ऐंशी हजार टन ते रोज कृषी करणार आहेत. नीट समजून घ्या, ते कारखाने ऐंशी हजार टन रोज कृषी करणार आहेत. आपल्या कारखान्याचा सीझन फक्त चार महिने, शंभर दिवसच चालेल इतकी अवस्था आहे. कुठून ऊस आणणार? आणि जर शंभर दिवस आपला कारखाना चालला तर आठ हजार साडेआठ हजार टन किती गणित होणार आहे? साडेआठ हजारांना आज आठ लाख साडेआठ लाख नऊ लाख टन कृषी होईल, भागेल का तुमचं? कामगारांचे भर भरमसाठ पगार वाढलेले आहेत. त्यांच्या दौंड शुगर कारखान्याचा वर्षाचा पगार एकतीस कोटीचा आहे. माळेगावचा पगार छत्तीस कोटीचा होणार आहे. तो कारखाना साडेसतरा हजार टनानं चालतो, माळेगाव कारखाना साडेआठ साडेआठ हजार टनानं चालतो. अशा पद्धतीचा फरक आहे. ते कसे दुप्पट करणार आहेत, तुमचा पगार मात्र जास्त आहे, कशातनं भागवणार? चार महिने कारखाना चालल्यानंतर तुम्ही सभासदाला काय देणार, हा खरा प्रश्न आहे. चार महिने चालणार, साडेआठ नऊ लाख टन कशी करणार, भागेल का तुमचं साडेआठ नऊ लाख टनात? किती भाव बसेल आपल्याला?
म्हणून आपल्या नेत्यांना सांगणं आहे, तुम्ही आमच्या कारखान्याची कॅपॅसिटी वाढवा की चार महिन्यामध्ये आमचं क्रशिंग बारा पंधरा लाख लाख टन होईल आणि सभासदाला दोन पैसे देता येतील, अशा पद्धतीचं एक्सपेन्शन करा. संचालक मंडळाला माझं सांगणं आहे की तुम्ही हे काम करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही आम्हाला मदत करायला तयार आहोत. बघू काय करतात ते. ते ते करणार नाहीत, त्यांची हिंमत नाही. आत्ता त्यांचं चाललंय दोन लाख चाळीस हजार डिस्लरी करायची, पाच लाखाची करायची नाही. ते करणार नाहीत, त्यांचा पिंड नाही. अहो अनेक गोष्टी आहेत. एक्क्याण्णव ब्याण्णव साली आपला कारखाना पण जुलैच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत चालवला. सहाशे एक रुपये सभासदाला भाव दिला. शासनानं सांगितलं काही पैसे राखून ठेवले पाहिजे, थोडेसे पैसे आपण राखून ठेवले. तिथं हे नेते आले, पवार साहेब, आम्ही आणि आमचे चीफ तुमचे चीफ अकाउंटंट, लक्षात आलं का, उपाशी साहेब, ते साहेबांना भे भेटायला म्हणजे साहेब आम्हाला भेटायचं आहे. म्हणजे किती वेळ लागेल? म्हणजे पंधरा मिनटं लागेल. म्हणजे उद्या सकाळी नऊ वाजता या. नऊ वाजता आम्ही गेलो, आपला हिशेब दाखवला. महाराष्ट्रातल्या सगळ्या कारखान्यांचा भाव अडीचशे ते दोनशे साठ निघत होता. माळेगावचा भाव त्यावेळेला सहाशे एक रुपया दिला. साहेबांना म्हणलं, साहेब आमचा हा भाव निघाला पण बाहेर बोलू नका. साहेब मला कुठला तो निघतोय ते ह्याच्यात तुमच्या वर्षावरती आतल्या बाजूला गेले, दुसरा फोन घेतला, आप्पासाहेबांना फोन केला, आप्पासाहेब म्हणजे तुमच्या छत्रपतीला काय भाव निघतो? म्हणजे निघेल अडीचशे दोनशे साठ दोनशे सत्तर. म्हणजे माळेगावचा सहाशे एक निघतोय. हा, त्यावेळेला आपण सहाशे एक भाव दिला. त्यावेळेला हे नेते आत बाहेर आत बाहेर करत होते. आम्ही जिथं बसलो होतो तिथं आमची चर्चा संपल्यावर आले आणि म्हटले, अण्णांना सांगा की आपल्याला सूतगिरणीला पैसे मिळत नाहीत, तालुक्यात एक सूतगिरणीचा धंदा उभा राहील, आपण ते सूतगिरणी करू आणि त्याच्यापासून सभासद दोन पैसे होतील. मला विचारलं साहेबांनी, चंद्रराव काय करता येईल? मला साहेब आपण करू, माळेगाव कारखाना सभासदाचे पैसे तुम्हाला शेअर भांडवलासाठी देईल, पण तो कारखाना तुम्ही कार्यक्षेत्रात करा. मग तो सुप्याला होणारी सूतगिरणी ही पा पा पंधराच्या मा माळावरती आली. काय झालं? कारखान्याला पैसे काय सभासदांनी पैसे दिले, शेअर भांडवल दिलं, काय झालं सूतगिरणीचं? आली का चालवता, राहिली का उभी? हे ह्या कार का ह्या का तुमच्या नेत्याची कर्तबगारी आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की दूध संघ काय करतो आपला? दूध संघ कमिशन एजंट म्हणून काम करतो.
माळेगाव बारामती तालुक्याचा दूध संघ आणि तुमच्या संगमनेर तालुक्याचा दूध संघ एकाच दिवशी रजिस्टर्ड झाल्या आहेत, एका खाली एक. त्या दूध संघानं अनेक बाईक बोनर काढले आहेत. त्या दूध संघानं मुला सभा म्हणजे शेतकऱ्याच्या मुलांना ठिकठिकाणी पार्लर काढून दिले आहेत, म्हणजे दुकानं काढून दिले आहेत. त्याला माल पोचवायला सभा शेतकऱ्याच्या मुलाला सांगितलं आहे, तर त्याला एक टेम्पोची सोय करून दिलेली. अशा पद्धतीने तिथं चालू आहे. अहो साधं फलटणचं घ्या, फलटणचा तुमचा गोविंद संघ दूध संघ आहे, ते संजीव बाबा दूध उत्पादक शेतकऱ्याला पंजाबला नेतात, तिथं शेती तिथल्या गाई दाखवतात, गोटे दाखवतात. पंजाबमधली गाय दिवसाला साठ लिटर दूध देते, हे आपल्या शेतकऱ्यांनी पाहून आलेले आहेत. सांगवीतले अनेक शेतकरी जाऊन बघून आलेले आहेत. अशा पद्धतीच्या दुधाचं उत्पादन व्हावं म्हणून ते प्रयत्न करतात. आपल्या तालुक्याच्या दूध संघात काय, फक्त कमिशन एजंट. काय तुमच्या दूध उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यासाठी काही नाही, दूधवाल्यासाठी काय नाही. सूतगिरणीचं बंद पडली आहे, पण सामान चोरीला गेले आहे. त्याच्यानंतर सूतगिरणीची अवस्था, दूध संघाची अवस्था आणि आपल्या साखर कारखान्याची अवस्था. काय छत्रपती कारखाना, एकेकाळी एक नंबरचा महाराष्ट्रातला कारखाना पुन्हा मोडत मातीत गेला. यांचं नेतृत्व आलं, यांचं आलं. सुरुवातीला माणिकराव जाचक होते, साहेबराव जाचक होते, घोलप साहेब होते. त्यावेळेला कारखाना महाराष्ट्रात एक नंबरचा चालत होता. हे यांचं नेतृत्व आलं, काय झालं, वाट लागली. गेले दहा पंधरा वर्ष तिथल्या शेतकऱ्याला मिळतोय का पैसा, मिळतोय का भाव, कामगाराला मिळतोय का पगार? आणि सांगायचं मी हे करणार आहे, ते करणार आहे, काय करणार आहे? खाजगीशिवाय हे दुसऱ्याला काही मदत करणार नाहीत. हे आत्तापर्यंतच्या अनुभवावर आपण लक्षात घ्या. आपल्याला भांडावं लागणार आहे, आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. आताच मी आपल्याला सांगितलं, आपला चार महिने कारखाना चालला, काय भाव बसेल आपण आपला हिशेब करा. आणि चार महिन्यात कारखाना चालवाय चालवून आपण जर एवढंच कशी नाही केलं तर आपल्याला भाव बसणार नाही. तो भाव बसण्यासाठी आपल्या कारखान्याचं एक्सपान्शन या नेत्यांनी केलं पाहिजे, तरच आपल्याला भाव बसेल. ही आपली फॉर्मॅट लक्षात ठेवा. बघूया हे काय करतात. आज आपण त्यांना सांगूया, त्यांच्या संचालक मंडळाला सांगूया की आमच्या कारखान्याचे विस्तारीकरण करा. आम्हाला ते का का कामगाराच्या चाळी पाडून नव्या बांधायची गरज नाही. त्या चाळी त्या का कामगाराच्या सव्वा सव्वा चारशे तिथं खोल्या आहेत, दोनशेच कामगार तिथं राहतात. दोनशे कामगाराच्या चाळी काढून टाका. ती जी आपली मराठी शाळा आहे, शंभरच मुलं मराठी शाळेत शिक्षणाला घेतात, त्याला जिल्हा परिषदेचा फंड घ्या आणि बाजूला कुठेतरी कोपऱ्यात जागा द्या, ती बांधा, ती इमारत काढून टाका. सगळी जागा आहे ती तुमच्या तुमच्या गेट यार्डसाठी वापरा. काही कामं नको, सगळं जुनं आहे आमचं, तेच नीटनेटकं करा, बघू काय करतात. काय करणार नाहीत. ते रस्ता गुळगुळी हल करतात, ते कामगाराला चाळी बांधतात. अहो कामगारांचं आता असं झालं आहे की त्याला पाच टक्के बा बा घरभाडे भत्ता मिळतो. प्रत्येक कामगार आपला सभासदाचा पोरगा आहे, घरून जाऊन तो करतो, तो भाड घरभाडं मिळवतो. कशाला येईल तिथं राहायला? तिथं राहायला नाही तर बाहेरचे हमाल आहेत, बाकीची बाहेरची मंडळी आहेत, ती नामात्र भाड्याने कारखान्याला सा-, कामगाराच्या नाव खोल्या घेतात. ज्यांचा पैसे नाही ती कामगार पुढच्या माणसाला खोल्या देतात. थांबवा ना ती. त्या सगळ्या खोल्या आहेत त्यातल्या पन्नास टक्के खोल्या लक्षात ठेवून ठेवा, बाकीच्या सगळ्या मोकळ्या करा, ती जागा मोकळी करा. ही जी मराठी शाळेची इमारत आहे, तुम्ही शंभर मुलं आहेत आणि शे दीडशे मुलं तुमच्या ह्याला आहेत, तुमचं बा शिशुविहारला आहेत. दो कारण बांधा ना, एका कोपऱ्यात दहा गुंठे जागा द्या, बांधा, सगळी दोन एकर जागा मोकळी करा, कॉलनीची जागा मोकळी करा, अशा पद्धतीनं केन यार्ड करा. आम्हाला त्या कामगाराच्या खोल्या नकोत, काय नकोत, आम्हाला दोन पैसे सभासदाला मिळाले पाहिजेत. आणि ते मिळवायचं असेल तर तुम्ही एक्सपान्शन करावं लागेल. एक्सपान्शन केलं थोड्या दिवसात जास्ती पैसे करावं लागेल, तर सभासदाला दोन पैसे मिळतील, नाही तर अन्यथा पैसे मिळणार नाहीत. हे कुठल्याही ज्योतिषाला विसरायची गरज नाही. आणि म्हणून मला आपल्याला सगळ्याला सांगायचं आहे की आपल्याला लढायला उभं राहायचं आहे, थांबायचं नाही. आपण बघू वाट त्यांची, आपण पत्र देऊ, विनंती करू की तुम्ही आमचं एक्सपान्शन करा. जर एक्सपान्शन आपण केलं तर आधीच ऊस आपल्याला गाळता येईल, बाहेरचा गेटकेन घेता येईल, दोन पैसे सभासदाला मिळतील, गेटकेनवाल्याला दोन पैसे मिळतील आणि आपला प्रपंच मार्गी लागेल. अन्यथा आहे या कपॅसिटीवरती ते मोठे खाजगा खाजगी कारखाने एवढे मोठे झालेले आहेत की ते सगळा ऊस आपला गाळतील. आपल्याला फक्त फक्त आपल्या ऊसासाठीच आपल्याला गाळावं लागेल, तेवढ्यात आपलं परवडणार नाही. म्हणून आपल्याला विनंती करतो की ही सगळा लढा आपल्याला पुन्हा लढायचा आहे, थांबायचं नाही. त्यांना मतं दिलेली माणसंसुद्धा काही करू शकणार नाही. पैशासाठी लाचार झालेली माणसं आहेत, कशासाठी काय करतील? अरे तुम्ही आम्हाला सांगता आणि तुम्ही मग भाग घेतला पाहिजे, या वयात तुम्ही आलं पाहिजे, तुम्ही सगळं केलं पाहिजे, आणि तुम्ही लाचार होता. कोणासाठी आम्ही करतो, कोणासाठी करायचं आज गेलो, काय आमची वय आहे? आमची चेष्टा केली, पंच्याऐंशी वर्षाचं वय झालं झालं, उद्या लुंगी लागतो लावतोय, मग माझा ॲक्सिडेंट झाला आहे, त्यात तुझा काय फरक पडतोय? एवढ्या जरी गोष्टी केल्या आपल्याला ते काय बोलायचं नाही. त्यांनी किती काय म्हणू द्यात, करू द्यात, त्यांच्याकडे मुद्देच नव्हते. इतक्या मुद्दे आपण होते. साखर मिलची सांगितलं, त्यांनी जाहीर केलं, साखर मिल दिली असली तर मी माझं पॅ-, पॅनल माघारी घेतो. घेतलं का पॅनल माघारी?
नुसतं बोलायचं आणि दमदाटी द्यायची. आता ते सांगायचं राहिलं काका, त्या दिवशी आम्ही चेअरमन निवडीच्या वेळेला आत गेलो, नीट सगळेजण ऐका. चेअरमनचा कोणाचा अर्ज येतोय माहीत नव्हतं, त्यांचा अर्ज आला, प्रत्यक्ष अर्ज आला. आल्यानंतर आम्ही त्यांना निवडणूक निर्णायक अधिकाऱ्याला पत्र दिलं, पत्र हातात घेतल्या आणि अर्ज उशीर आलाय म्हणतो. आता काय सांगायचं आणि बोलायचं, पत्र आहे त्याच्या हातात. जर सी सी टी व्ही जर तिथं असेल तर त्या तुम्हाला बघायला मिळेल. इतकं खोटं. आमचं पत्र घ्यायचं, आमचं काय होतं त्यात? आम्ही पत्रात काय सांगितलं होतं त्यांना की कारखाना कायद्याने चालवा, नियमाने चालवा. कायदा असा आहे त्रेसष्ट ड त्र्याहत्तर ड, जर एखादा उमेदवार ब वर्गातून म्हणजे सोसायटीमधून निवडून आला तर त्याला संचालक होता येतं, चेअरमन व्हाईस चेअरमन होता येत नाही, असा कायदा आहे. आणि त्या कायद्याला धरून औरंगाबाद खंडपीठानं दोन हजार बावीस साली निर्णय दिला आहे. कोणाला पाहायचं असलं तर मी त्यांना कागदपत्र सगळे दाखवतो, त्यांनी बघावीत. आणि ते आम्ही त्यांच्या पुढे ठेवलं. ते म्हणलं बाबा तुम्ही होऊ नका, तुमच्या विश्वासातलं कुणाला बी करा, कायद्याने चालू द्या. काय मला म्हणले, काय म्हणले हो, काय म्हणले?
संकुचित बुद्धीचे.
हा, संकुचित बुद्धीचे मला म्हणले.
संकुचित बुद्धी.
बघा यांची बुद्धी कुठे चालली. कायद्यानं करा म्हणतोय आम्ही, आम्ही संकुचित. आणि अशा पद्धतीचे हे चुकीचं आहे. आता दुसरं मला सांगा, आता तिथं त्या ताईंना व्हाईस चेअरमन केले, ताई अतिशय स्वभाव चांगले आहेत, हुशार आहेत, पण ती संचालक मंडळ या मागं दोन गाड्यांना घायला आलं, त्या ताईंचं काय व्हायचं बघा. भाऊला घायला आणलं, भाऊनी राजीनामा दिला, दुसऱ्या चेअरमनला घायला आणलं, रडत खडत कसं तरी पुरं केलं. आणि आता त्यांच्या जोडीला ह्या राहणार आहेत, या आठ आठ पंधरा दिवसाचं काम तरी येणार आहेत. असं चालतं का? आता तुम्ही सगळे म्हणाल भांडा, आता त्या ताईच्या बरोबर मी कसं भांडू सांगा. दैनंदिन काम आहे, ज्या वेळेला सगळे समोरासमोर बसू त्यावेळेला आमची चर्चा होणारच आहे, आम्ही बोलणारच आहे, आपल्याला सांगणारच आहे, आपल्याला खडं राहावं लागणारच आहे, नाहीतर आपला प्रपंच अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सांगा ह्या कॅपॅसिटीवरती शंभर दिवसात किती कृषी करणार त्या?
हे जे आकडे तुम्ही सांगितले हे सगळे कारखाने त्यांचे मोठे झालेले आहेत, वाढलेले आहेत. साखरवाडी आज ह्या वर्षी या वर्षी नऊ हजारांचा चालणार आहे. फलटणचा ऊस तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही जर म्हणला आपल्या गाड्यावर गाडू, तुम्हाला एक टिपरं मिळणार नाही. कशावरती तुम्हाला भाव मिळणार आहे? हा सगळा विचार आपल्याला करायचा आहे. त्यांच्याकडे काय ना, आता ती डायरेक्टर झालो, आनंदात आहेत, मशगूल आहेत, होऊ द्यात, त्याच्याबद्दल काय म्हणणं नाही. आमचं त्यांना म्हणणं आहे की जर त्या चारच महिने कारखाना चालणार असेल, ऊस जर मिळणार नसेल, तर आपल्याला कारखाना मोठा क-, केल्याशिवाय आणि मोठा करून कमी दिवसात जशी जास्ती क्रशिंग केल्याशिवाय पर्याय नाही. ही जाण आपण ठेवा आणि त्या पद्धतीनं कामाला लागा. हे तुम्ही केलं नाही तर आम्ही तुमच्या दारात आलोच म्हणून तुम्ही समजा, नाहीतर आपल्या जे, जे, म्हणजे आपल्या प्रपंच उद्ध्वस्तच होतील. मी आपल्याला आता हिशेब सांगितला, हे ह्यांनी कॅपॅसिटी खाजगी कारखान्यात काय केल्या, रोज हे जर ऐंशी पंच्याऐंशी हजार टन क्रशिंग करणार असेल आणि तुम्ही साडेसात हजार का आठ हजार साडेआठ हजार काढणार असेल, दसपट तुमच्या ते क्रशिंग जास्त करणार आहेत. किती दिवस ऊस पुरणार आहे? आणि याच्यासाठी आपल्याला पुन्हा उभं राहावं लागणार आहे, पुन्हा त्याला संघर्ष करावा लागणार आहे, त्याला भाग पाडावं लागणार आहे. कारखाना मोठा करा, कमी दिवसात आमचं जास्ती क्रशिंग झालं पाहिजे, आमच्या सभासदांना दोन पैसे मिळाले पाहिजे, हे सूत्र आपण त्यांना सांगावं लागणार आहे. आणि हे सांगण्यासाठी आपल्याला वेळोवेळी एकत्र यावं लागणार आहे. ते सगळं सांगणार, पैसे कुठून आणायचे, की आपल्याकडे असं झालंय, मग ते तसं झालंय, अमकं झालंय. अहो तुम्ही कशाला, तुम्ही अर्थ खातं आहे तुमच्याकडं राज्याचं, नऊ वेळा अर्थसंकल्प वाढलाय, ही काय चुटकीभर काम आहे, आज चुटकीसरशी होऊन जाईल, करा. हे तुम्ही जर काम केलं आम्ही तुम्हाला शाबासकी देऊ. आमचं भांडण काय नाही, सभासदाला दोन पैसे मिळावे हेच आमचं भांडण आहे. ते तुम्ही केलं, पाळलं, आम्ही तुमच्या तुम्हाला शाबासकी देऊ, एवढं सांगतो. वेळ बराच झालेला आहे. आपण सर्वजण चार पाच सहा तास तीन वाजल्यापासून हा सात वाजेपर्यंत चार तास आपण सगळे एकत्र बसलो, एक एकामेकाच्या विचारांची देवाणघेवाण केली, समजून घेतलं, लक्षात आलं का? आणि पुन्हा एकदा आपल्याला आपण सर्वांनी मा-, जे कष्ट घेतले, प्रयत्न केले, आम्हाला निवडून आणण्यासाठी जे कस्ता खाल्ल्या त्याबद्दल मी आपला ऋणी राहील, आमचं सगळं संचालक मंडळ ऋणी राहील, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि जो आपला पराभव झाला आहे तो खेळाडू वृत्तीनं आपल्या नम्रपणानं आपण स्वीकारूया आणि पुढच्या कामाला लागूया, एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.